अरे अरे अरे
हा बोल ना. हा येतोय, बोल ना.
जस्ट आपल्या सर्व देवांचं दर्शन घेतलं आणि आलो आता घरी. घरी आलो ना, आता तिथं चालू आहे सगळं आपलं. द- आज गोंधळ आहे आज, तर गोंधळाचं सर्व सेटअप चालू आहे आता, तुम्हाला दाखवतो. हो बापा. सनीबाई काय म्हणतो बाकी मग झालं तयारी?
हो चालेल.
चालू चालू तयारी सगळी सेटअपची आपली. आज गोंधळ आहे आपला. तर चलो मंडळी, थोडा घाम फुटला जास्त, थोडा गरम होतोय, ए सीमध्ये बसतो थोडंसं. चलो बाय.
हा बोल ना. हा येतोय, बोल ना. सकाळी.
इकडे येऊ दे.
इथं इथं.
हा नक्की. हा घेतो.
हा ठेव खाली आता. अरे पाठीमागे दिवा दिवा <clears throat> दिवा दिवा दिवा. हा ती हातात आरती घे. हा ती हातात. तुम्ही या साईडला आहे, ते त्या साईडला बघ. हळद कुंकू तुम्ही हात लावून ठेवा. हाताला हात लावा. हळद कुंकू. हा
हळद कुंकू लावून
खाली ठेव.
आम्ही घेतो.
दोघाही तांदूळ हातात घ्या ना, जोडून पाया पडा.
हो मी वाजवणार आहे.
जोडून पाया.
का?
हा दिवट्याचा मानव पाय द्यायचा ना, पुढे जायचा.
हा सांगतो ना याला. उरकला का?
बस पाठीमागे सगळे.
ए,
या. हॅलो. उगवत आरती करा चारी दिशा.
उगत उगत.
ना उडून लावायचे काय दिवट्या?
लावायची.
आपल्या ड्युटीवर बसलाय.
अरे मग त्याला विचार ना कुठं बसलाय.
ड्युटीवर बसल्या ड्युटी भुई सपाट होईना, दिवट्याच्या बोडाला आग लागेल बुवा.
अरे अरे.
आणि दिवट्या तसाच बोंबलं सुटून इथं नदी डायरेक्ट कुठं जायला लागेल माहितीये का?
हा
बोईरवाडीच्या नदीत जायला लागेल दिवट्याला, तेव्हा इजल बुवा मागून. तेव्हा राख्या रस्त्यानेच पळतोय पेटत बुवा.
इथं आहे, इथं नाला आहे ना.
आपला दिवट्या बोलतो नाल्याला पाणी नाही बुवा, आता बंद केलंय, पाणी नाही, सगळा आटलाय कोरडा फटक.
अरे
वरून दिवट्या पडला तर डायरेक्ट तगडं तुटन बुवा.
मग काय
आपला दिवट्या बोलतो का काय?
बोलतोय बोलतोय पाठी मागून बोलतोय दादा. कधी त्याला तलाब आली तर पाठी मागून बोल.
दिवट्या खरे का रे?
तिकडे तिकडे तिकडे
मग कुठून बोलतो? पुढशी बोलतो बोल.
पुढून बोलतो पुढून.
अरे दादा मुका आहे तो.
नाही नाही नाही, थोडा थोडा गुंगा वाटतोय बुवा.
काय नाही,
दिवट्या गुंगा आहे का? बोलतोय बोलतोय बुवा. अहो दिवट्याला सकाळपासून भूक लागली, सकाळी पाठाची गाडी पकडून येऊन बसला, इथं नाश्ता पाणी नाही केला अजून.
असं आहे का?
दिवट्याला भूक लागली, आता पावणे दोन वाजले, इथं दिवट्याला भूक लागली, दिवट्याचा आवाज निघत का? जशा दिवट्याच्या असतात तशा निवट्याच्या दिसतात बुवा.
शाबास.
त्याला विचारून बघतो हा दिवट्या आहे का निवट्या आहे, तेव्हा आता आपल्याला खरंच समजा आपल्याला इथं कुठलंच मध्ये दिवट्या भेटलाय बुवा.
विचार विचार. नाही नाही.
होय तू दिवट्या आहे का निवट्या आहे? हो दिवट्या हो, दिवट्या भेटलाय दिवट्या.
हा हा,
त्याला विचारून बघतो ताल्यातला का पाण्यातला.
विचार विचार.
दिवट्या कशातला? ताल्यातला. दिवट्याने खाल्ली का नाही माती बुवा?
मग काय?
दिवट्या ताल्यात कोण असतो? मग तू कोण आहे? मांस आहे का? मा लग्न बिग्न झालंय वाटतं दिवट्याचं.
मग अरे लग्न झाले म्हणजे तो काही साधा वाटतोय का तुला?
दिवट्या जोरा आहे बुवा.
मग
कुंडलच मध्ये असा पहिला दिवट्या भेटलाय जोरावरती बुवा.
पहिला पहिला म्हणजे त्याने काय
हे मागाशी म्हणलंच होतं दिवट्या जोरावर आहे. हा ते तर आता खरंच झालं बुवा. दिवट्या लग्न बिग्न झालंय का?
झालंय झालंय.
मग तू कसा का म्हणतो माणूस आहे?
अरे त्याला चार पाच पोरं आहेत याला.
कोणाला? दिवट्याला एवढा त्याच्यामुळे तयार झालाय का आपला?
आणि मग काय, नऊ पोरांचा बाप आहे.
म्हणजे नऊ पोरांचा बाप आहे दिवट्या. नाही ना हो, अजून लग्न नाही झालं त्याचं.
काय नाही झालं म्हणजे.
दिवट्या लग्न झालंय का?
हा, बायको माहेरला गेली.
नाही नाही हो. रागानी दिवट्याशी भांडण करून.
हा
हा हे मागाशी बोलत होतं काहीतरी बाबा, खुर्चीत बसलं ते. दिवट्या खरंय का रे? मग ते काय खोटं सांगत होतं आम्हाला, म्हणून हा दिवटीच्या कडाला बसलं. दिवटी गेली दिवटी गेली, मागासपासून चाललं होतं त्यांचं बुवा. हा बरोबर आहे का नाही? मग लग्न काय?
हा,
जोगवा मागेले आईचा जोगवा मागेले, हो देवीच्या मंगलवारी, देवीच्या मंगलवारी, हो तिचा जोगवा मागता, तिचा जोगवा माग ओ मातेला दाविन, सतभक्तीत नाहुन, सतभक्तीत नाहुन, हे जोगवा मागेले आईचा जोगवा मागेला, जोगवा मागेले आईचा जोगवा मागेला, जोगवा मागेले आईचा जोगवा मागेले, जोगवा मागेले आईचा जोगवा मागेले. का नाही झालं बुवा. त्यासाठी लग्न करायला लागतं बुवा. म्हणजे आपल्या दिवट्या लग्नासाठी तयार झालाय, पण गोंधळ घालणार आहे का?
तयार आहे तयार आहे.
घालणार घालणार आहे बुवा. हाय रेंज मध्ये आपला. लग्न झाल्यावर गोंधळ पहिला घालणार बुवा.
मग काय,
एक नजर आजले हे बानू बानू कर्ण वेडा झाला मल्हारी, बानू बानू कर्ण वेडा झाला मल्हारी.
वानू वानू करणे वेडा झालाय मल्हारी, वानू वानू करणे वेडा झालाय मल्हारी.
ये रुनो जुनो पैंजनाची आवाज आली गाणी, रुनो जुनो पैंजनाची आवाज आली गाणी.
पैंजणाची आवाज आली गाणी.
ते ओढून गेलाय काय काय कळत नाही.
नाही नाही, आता बांशे बदल विसरलंय सगळं, विसरलं.
हा हे आजकाल घागरा निघाला ना, जाताना पदर द्यावा का काय द्यावा तेच काय कळत नाही बुवा.
नाही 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 नाही, ते देवा
त्याच्यामुळं पदर द्यायची सिस्टीम बंद झाली बुवा.
बंद झाले, बंद झाले.
आजकाल नवीन निघाला ना घागरा, त्याचा काही पदर नाही ना काय नाही बुवा, ते नुसताच हातात घ्यायचा ना गुतून जात बुवा.
हा हा, काय नाही काय नाही, मग काय
त्याच्यामुळं आजकाल पदर बिदर नाही बुवा.
सगळं विसरलं.
हा फक्त एकच आपला दिवटा चमकतोय टोपीवर बुवा.
टोप्यो टोप्यो
हा टोपीवर म्हणजे टोपीच्या खाली, टोपी त्याच्यावर आहे असं सांगायचं. पदर द्या जरा डोक्यावर. हा आपला नवरदेवचं लक्ष सारखं तिकडे लागेल.
तिकडं बघणार नाही म्हणे का?
हा मग बघणार नाही आपा पदर आडवा येईना बुवा, मग लक्ष लागणार नाही.
हा हा,
बरोबर आहे का नाही?
तसा नवरदेव लय हुशार आहे.
हा पण तुम्हाला एक विचारू का बुवा, ती तुम्हाला कशी वाटतात?
मग हा हा, मांडीला मांडी लावून शनी आपल्याकडे तोंड करून देवासारी बसली म्हणायचे.
काय म्हणता बुवा?
हो,
म्हणजे फक्त मांडीला मांडी लावून आपल्याकडे बाई माणसाचं राज्य चालू आहे, म्हणून नवीन पद्धत चालू झाली.
बाई माणसाचं राज, बाई माणसं नवीन पद्धत चालू.
पण नवरी ठेवणार का?
ठेवील ठेवील दादा, शंभर झाला जरा नवरीला थांब.
त्याच्या आधी नवरी बोलते का मी आपल्या नवरदेवाला विचारून बघतो. नाही नाही वा जरा कुंकू पाहिलं ते पुसते बुवा.
असं आहे का?
हा तुम्हाला वाटतं का लगेच पाण्यात बदल झालाय का काय?
पाण्यात बदल झाला.
मी आपल्या नवरदेवाला विचारून बघतो बुवा.
हा हा, मग काय?
नवरी बोलते का? नवरदेव बायको बोलते का?
अरे नवरदेव झालो तोय.
बोलते. नाही नाही डोलत आहे बुवा, फक्त गरम झालंय त्याला. बरं आपण विचारून बघू बुवा.
हा हा,
बरं त्यासाठी काय करावं लागेल मग?
म्हणून या नवरीने या नवरदेवाच्या मांडीवर मांडी ठेवून बसायची अशी हल्लीच्या नवीन
काय करायचं? आपला नवरदेव का बायकोला घाबरतोय काय कळत नाही बुवा आकालपासून. बरोबर आहे का नाही?
बाई ठेवणार का मांडीवर मांडी? अरे बाईने जास्तीत खाल्लेलं दिसतंय असं वाटतंय.
शिरा खालाय वाटतं बुवा, सकाळी तेलकट असतो ना तो घशापाशी आले आवाज निघत नाही बुवा.
उपास नाही वाटत.
नाही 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 नाही
बाई उपास आहे का? हा
नाही, त्याच्यामुळे आवाज जाम झालाय बुवा. आता आपला सकाळपासून उपाशाचा आवाज कसा निघतोय क्लिअर आहे बुवा.
बरं, भाकरी कुणी केल्या? तू केल्या का सासूनी करून दिल्या तुला? मग काय शिरा केला?
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
पण आपण कशासाठी विचारतो माहितीये का?
हा हा, म्हणून त्यासाठी सांगलं तर दादा नवरदेवाचे मला,
आपल्याशी दोन शब्द बोलावा, पण ती खरी पद्धत नवरदेवच्या म्हणजे जुन्या काळापासून प्रथा चालत आले.
म्हणून या नवरदेवाने या नवरीच्या मांडीवर मांडी बसायची अशी पद्धती जर जुन्या काळापासून परंपरा चालत आलेली.
काय करायचं?
पण नवरदेव जर ऐकायला गेला असेल तर त्यांनी मांडीवर मांडी ठेवायची.
बरोबर आहे बुवा. हा नवरदेव ठेवणार का?
हा ठेवील ना.
नवरदेव मोबाईल मध्ये जरा कैद येतो बुवा.
तो बायकोला म्हणतोय माझ्या मांडीवर ठेव.
हा आता आपण त्यांना सांगू ना बुवा, मांडीवर मांडी ठेवायला.
मग
ठेवा मांडीवर मांडी, नुसताच डोपा नका हलू, सारकला पाहिजे इकडे ना.
ठेवा ठेवा दादा चांगला सरक इकडं.
आता आजकाल कपडा निघल्यात.
ए दादा फोटोवाल्या चांगला काढ बाबा.
हा नीट बघून घे, परत शेवटपर्यंत राहिली पाहिजे ना.
हा
आता आजकाल कपडा निघला लगेच खाली साटाक दे बुवा.
आठवण राहिली पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
हा हा चांगली ठेवली.
चांगली ठेव, मोडली तरी कर्जतला जाऊन दुसरी बसू बुवा.
हा एवढ्या मांडीने कुठं मांडी मोडते मग काय
असा दिवट्या पण आपला ठेवून बुवा. एखाद्या झाडाला कशी टेकू लावते तशा दिवट्या आपल्या नवरदेवाने मांडीवर मांडी ठेवली बुवा. हा दिवट्याला सव म्हणजे आता दिवट्या बघून घेईन बुवा, म्हणजे दिवट्याला सांगायची गरज लागणार नाही.
ड्युट्याला आहे का सवय?
बरोबर आहे का नाही? बरं काय म्हणता बुवा, आपल्या दिवट्याचं काय करायचंय?
आज ड्युट्याचं काय करायचं म्हणजे हा ड्युट्या माझ्या वयाचा असल्यामुळे त्याची मस्करी करायची.
का लोणचं घालून वाटायचं काय गावात सगळं? काय म्हणता? हा दिवट्या तुमच्या वयाच आहे, खरंच बोला, तुमच्या सारखा कसा दिसतोय?
माझ्या वयात आहे का सजेस्ट
म्हणजे तुमची दाढी मिशी ना त्याची दाढी मिशी सारखी.
सारखी आहे का नाही?
हा मग त्याची लाल कानी कशी काय झाली हो?
हा हा ते वरमेच्या अंगात आलं.
नाही नाही जरा झोप आले झोप बुवा. जागरण झालं ना हळदीचा वरातीचा भरपूर जागरण झालंय. बरोबर आहे का नाही?
हा हा, माझा लंगोटियार मित्र एका शाळेमध्ये शिकलाय दादा, एका वर्गामध्ये शिकलाय म्हणायचा.
म्हणजे हा दिवट्या तुमचा लंगोटी मित्र, म्हणजे एका शाळेत शिकले, एका वर्गामध्ये शिकले, दिवट्या एका ताटात जेवलं का रे?
ए, एका ताटात नाही जेवलो दादा.
का बरं?
अरे दोन चार कोंबड्या परवडल्या ताटात जेवायला.
पण दिवट्या परवडत नाही म्हणून एका ताटात जेवलं नाही, पण एका वर्गात शिकले
नाही नाही, म्हणून एका ताटात जेवलो नाही. एका वर्गामध्ये शिकलाय दादा, शिक्षक एकच होते म्हणायचे.
म्हणजे शिक्षक एकच असणार. बरं, त्यांचं आडनाव का होत?
आलू आंबे झाडे ना होते म्हणायचे.
म्हणजे नुसते आलूचे आंबे झाड लावायची कशासाठी?
आंब्याची झाडं लावायची. आज जर या घटाला आंब्याचे टाळ नसलं त्याला शोभा येईल का म्हणायचे?
नाही येणार.
नाही येणार का नाही.
ते कोणी लावायचं?
यंदाच्या सालामध्ये दिवट्याने लागवड करायची.
हा दिवट्या लावीन.
हा हा, लावणार लाव मग
दिवट्या लावणार का? आंब्याचे झाड लावणार बुवा. हाय जोरात आहे. यंदाच्या सालात पावसाला दिवट्या आंब्याची झाडं लावणार. की जराशी मस्करी करूया.
नमस्कार करूया.
दिवट्याला तर जे मस्त म्हणा त्याच्या कपाळाला दिसतोय का शेंबूड?
काय म्हणतो बघ, शेंगुडे का शेंदुरे?
मला ते शेंबूड दिसतोय बुवा.
मग काय दिसतंय त्याच्या कपाळाला?
त्याच्या कपाळाला दादा कुकू आणि चिकू लावलेला.
हो, तो कुंकू लावला त्याला चिकू म्हणतोय.
हा मग ते सांग
नाही तर तुम्हाला वाटलं समोरचा दिवट्या बघा कसा बघतोय.
कसा
दाखवलं दाखवलं नेन फोडून बुवा आणि टाकीन बाटली डायरेक्ट बुचन लावल्या पॅक परत निघणार नाही बुवा.
यो. अरे अरे,
हा दिवट्या आपला पंडित लात मारतो मांडीत.
गाड तू किंडीत लघवीला गेला जातीचा उतरडीत.
अरे अजून लग्न नाही त्याचं झालं. दिवट्या म्हणला होता मोठं झालं लग्न करणार आहे, पण त्याची ना आपली परत कधी भेट
हा हा,
आहे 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 चालू आहे.
गाठ होईल नाही बुवा, म्हणून आताच भेटला तर विचारून घेतो बुवा.
विचार विचार बाबा विचार.
दिवट्या लग्न करणार आहे ना मोठा झाल्यावर, मग काय करणार, बायको का पोरगी? बायको. सगळ्या दिवट्या हुशार आहे, सगळं रेडीमेड.
हुशार मग काय
हा दिवट्या काय पाहिजे?
ये गौसन बायको गौसन दे त्याला.
बायको? बायकोच पाहिजे.
मग
दिवट्या काय बायको का? तो म्हणतो आता पोरी म्हणतो आता का दिवट्याचं मन जाग्यावर नाही बुवा. दिवट्याने एक साईड घालले बुवा.
चालेल.
हा एक साईडची खिडकी उघडी दिसते दिवट्याची बुवा.
अरे म्हणून त्याला पोरगी पाहिजे म्हणला जे गौसंजानी.
आता याला एखादी दूध पिणारी पोरगी भेटन बुवा. मग पोरगी कशाला म्हणतात?
हा
हा मागासपासून तेल टाकतोय चमच्यानी मध्ये, याला सवय झाली.
सवय झाली पोरगी.
आता लग्नासाठी पाहिजे पोरगी. दिवट्या चालन का रे दूध पिणारी पोरगी?
मग काय झालं आता त्याला?
चालन म्हणतो. एक चमचा ती पिन, एक चमचा हा पिन बुवा. त्या बारक्याला पण तीच पाहिजे ना बा, मोठ्याला पण तीच पाहिजे बुवा. गेल्या टायमाला बारका पण म्हणला बाबा पोरगीच चालन मला.
हा हा,
म्हणजे दोघांना पोरी दूध पिणारा चालते ना बुवा, टेन्शन नाही दोघांना बुवा.
चालतील चालतील. मग काय
नाही दिवट्या, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे बुवा.
वर मग कुठे द्या वर मग या. हो ना, ते राणे बघा उचलून शनी ते आता घ्या. मग
नवरदेव, हो नवरदेव, या उठून आता.
अजून
थांब थांब थांबा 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 नवरदेव हात खाली पायवर.
अरे नाच बाबा नाच.
ना ना. तुमच्या हातात आरतीच्या पाच फेऱ्या मारायच्या. पाच फेऱ्या, पाच फेऱ्या. हा, चार फेऱ्या. जय देवी जय देवी भवानीला वव्वालू आरती, आईला वव्वालू आरती. भक्त जन सारे, भक्त जन सारे आईच्या चरणी लागती. गज उतारुनी गोंधळ संपन्न झाला, गोंधळ संपन्न झाला. दारात आरती, दारात आरती आईचा उदे उदे बोलती. पाच परडा भरून गोंधळाला अन्नदान करती, गोंधळाला अन्नदान करती. दारात आरती, दारात आरती आईचा. जय देवी जय देवी भवानीला वव्वालू आरती, आईला वव्वालू आरती. भक्त जन सारे, भक्त जन सारे आईच्या चरणी लागती. साडी चोली घेऊन आईला बोलवली आंबेला, आईला दारात आरती, दारात आरती आईला उदे उदे बोलती. महिषासूर मारून आईनं रथ तुझा पुढे, आईनं रथ तुझा पुढे. चैता पुन्हा रेडा, चैता पुन्हा रेडा येते भक्तांचा पुढे. हळदी कुवाचा सडा टाकून भक्त नाचती आईचे. दारात आरती, दारात आरती आईचा, दारात आरती आईचा उदे उदे बोलती. दारात आरती आईचा आई रजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे मातंग भैरवचा सांग भले अंबाईचा उदे उदे.
मोबाईल आमचा आतमध्ये आहे, आता नाही घ्यायचा. मोबाईल आमचा आतमध्ये आहे.
घे.
वरती तोंडाजवळ ठेव ना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, सचिनरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
शंभर टक्के.
हे तिचं नाव काय त्या नाव ठेवलंय तू आता नुसतं बोल, काही नाव नाही घेत तू.
नाव घेतलं ना.
घेणं नाव तुम्ही
भाग्यश्री.
तो तुम्ही पाठ नाही गेला.
पाठ केलं सगळं झालं.
बावल्या बावल्या नाव घ्यायला सांगता उलट्या बावल्या.
मग असे नाव आहे ते.
म्हणजे सांगणार ते उलट्या बावल्या.
अरे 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 बास.
नाही नाही, आम्हाला पण तिघं जाऊन बोंबलायला लागते.
आम्हाला काय मग आमचा काय फायदा? जे बसलं त्यांच्याच टाकायला पाहिजे हा, काही त्याला काम नाही, निसे बसायचे फक्त.
पहिले त्यांचे.
खुर्चीत बसून झोपायचं.
काय बोलत नाही, काही नाही, काही नाही.
डिश घ्यायचा ना ग्लास.
त्याची आंघोळ करू द्या जरा.
एक मोठा ता या ना.
बिगारा आंघोळीचा.
मोठा ना जास्त जरा परत बिरत असते तर.
बरं, पाणी आणलंय का?
हे थंड पाणी घ्या ना प्यायला पाहिजे.
याला निवड दाखवा.
ह्यो काय ते?
नमस्कार करा देवा.
बस, ठेवू नका, ठेवू नका, ठेवू नका. ठेवू नका. मी आतमध्ये तुकडा करा.
बाबू, ए बाबू.
अण्णा अण्णा ते नाडे घ्या इकडं. कुंकू थोडा साबला.
एक एक काढून
हा, तसा ठेव. थोडासा लावला
हातात द्या, एकीने मुठी भरा.
सवासणी आहेत ना त्या पोरी. ए, तिकडे बघ. हा, बस. आई ताई यांना पण तिकडे जा आता. ठेव तिथं, ठेव. हा, पाहिजे ते थांब, तुला पण देते थांब. हा, देईल, देईल, देईल. हा, घे बाय. हा, दे. हातात त्यांच्या लगेच.
कुठे नारळ बांधा.
याला दे आणि मग त्यांना दे. हा.
काय?
याला दे. जर हे नाणं घे आणि त्यांना दे द्या. त्या नवरा नवरी दे. त्यांना जे प्रसाद दे त्यांना दे. आलाय का फोटो आलाय का ते? या इकडे. हा. तेवढा शॅम्पू आणि नाडा घेऊन या इकडे.
धर तिची पाणी वाटली.
पाणी आणा.
मी राहिले.
मम्मी गेले कुठे का?
हो, काढ मला. हा हा.
ड्युट्याला दक्षिणा द्या ना, आम्हाला पण द्या.
मी असं
कपडा दुसरा बदलायला पाहिजे.
नाही, हे हे चांगलं झालं लावायला.
असं आहे रे. एकाला ते याला बदलला असं झालं असं हे. या इकडे वर मग. लग्नाचं कपडा लागतं असं काय नसतं.
तुला बोलतो तू तुला
तर हा नाही तर नको.
नाही दार आहे आता.
आहे परत परत एकदा परत एकदा.
पाय पडत असतो बाचीच्या.
पड. बाचीचे पडत असत माहित नाही का?
बाचीच्या पाय पडत पाया पण नाही पडत आहे.
बघ,
बहीण तुझी पाय पड.
तुझी भाची आहे ना, मग पाया पड ना.
भाच्यांच्या पडत असतो.
तू पाय पडतो ना? तू पाय पड, तू पाय पड.
काय आज तुम्ही पाय पडा कसं काय म्हणजे ती बहीण नंतर.
काय झालं? तुझी बहीण आहे, भाऊ भाऊ पडतो ना तुझं. तू पाय पडायला पाहिजे बहिणीचं.
अरे बहिणीने आज पाय पडत असतो.
भाऊ तुमचा.
भाऊ फक्त रक्षा.